संपूर्ण ताकदीशीर लढणार आहोत त्या संदर्भात तुमची काय काय झाली जसं आम्ही मुंबई नवी मुंबई पिंपरी चिंचवड महापालिका लढवते तसं आम्ही पुणे महापालिका पण पूर्ण क्षमतेने लढवत आहोत पुण्याच्या एकशे पासष्ट जागा आम्ही लढवणार आहोत आणि इथले सगळे सूचित लोकांना संधी देणार आहोत पुणे हे विद्येचं माहेर घर आहे हे जर खरं असेल तर या पुणे शहरामध्ये आता मटकावाला गुटकावाला दारूवाला लॉटरीवाला निवडून न जाता डॉक्टर वकील इंजिनियर प्राध्यापक सायंटिस्ट असे लोक निवडून जावेत अशा प्रकारची आमची भूमिका आहे आणि त्यामुळे आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे किती जागा आहेत पुण्यामध्ये किती लढवणार पूर्ण एकशे पासष्ट एकशे पासष्ट जागा आम्ही लढवणार आहोत कारण आम्हाला नियतीने खूप मोठी संधी निर्माण करून दिलेली आहे प्रस्थापित पक्षांमध्ये एवढी गर्दी आहे की त्यांच्याकडे एकेका एक एक जागेसाठी वीस वीस लोक इच्छुक असतील पण ते एकच माणसाला तिकीट देऊ शकतात राहिलेले एकोणीस लोकांचं पुनर्वसन करण्यासही आमची पूर्ण योजना आहे त्यामुळे आम्हाला खूप चांगल्या प्रतिसाद चांगले उमेदवार आम्हाला मिळतात त्यामुळे आम्ही पूर्ण जागा उमेदवार इच्छुक उमेदवारांचा आम्ही पहिला जो इच्छुक म्हणून फॉर्म आहे तो भरून घेत असतोय त्यांचा बाबती सगळा तपासतो आम्ही आणि आमच्याकडे फक्त दोनच आटी आहेत की तो माणूस सुचित असावा आणि तो टॅक्स पेअर असावा जातीची धर्माची आठ आम्ही ठेवलेली नाही भाषेची प्रांताची कधीही ठेवणार नाही सर आता आपल्या समोर एवढे पलाटे पक्ष आहेत म्हणजे पारंपरिक पक्ष आहेत आणि मोठे पक्ष आहेत हा हे जाती धर्माच्या नावाखाली तर मतं घेतायत तर तुमचे का असतील असे की कुठल्या आधारे तुम्ही मत घेणार आहात झेंडा कुठला झेंडा असणार हे भारताचं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा इथलं राजकारण जात धर्म भाषा प्रांत याच्या आधारे चाललेलं आहे हे सगळे लोक झेंड्याच्या आधारे राजकारण करतायत भगवा निळा पिवळा हिरवा असे असे झेंडे आम्ही अजेंडावर काम करू आणि अजेंड्याच्या आधारे ह्या निवडणुका लढू आणि आमच्याकडे जात धर्म याच्यापेक्षा माणसाची गुणवत्ता त्याची क्षमता त्याचं ज्ञान त्याचं शिक्षण त्याची दूरदृष्टी याला प्राधान्य असणारे कारण आपल्याला देश पुढे न्यायचा असेल तर अशाच सुशित लोकांना संधी दिली पाहिजे आमचं विजन शहरांच्या बाबतीत तर एवढंच आहे की पहिलं या शहरांना धूळमुक्त केलं पाहिजे मुक्त केलं पाहिजे स्पीड ब्रेकर मुक्त केलं पाहिजे आणि या शहरांमधले जी अस्वच्छता आहे ती घालवली पाहिजे गटारं मुक्त केली पाहिजेत आणि गार्डन सुद्धा प्लास्टिक मुक्त केली पाहिजेत आमची यादी शेवटच्या तीन दिवसात आम्ही जाहीर करायला सुरुवात करू कारण गर्दी खूप आहे आणि आम्हाला खूप चांगले चांगले उमेदवार मिळणार आहेत त्यामुळे आम्ही फिल्टर करण्यासाठी थांबलेलो आहोत मुलाखती मुलाखती आम्ही काय दोनच मिनिटात घेणार आहोत आणि बाकीचे पक्ष पण फक्त फॉर्मॅलिटीज करत असतात ते कोणाला द्यायचे ते पहिले ठरलेलं असते तुमचं पण नाही आमचं हे ठरलेलं आहे की दोन दिवस अगोदर सगळं जाहीर करायचं उमेदवारी त्याची लोकप्रियता त्याचं समाजातलं काम बघणार नाही इलेक्टिव्ह मेरिट हेच आहे ना कारण आतापर्यंत इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे किती पैसे वाटू जा मत, शकतो किती जातीच्या मत नाव मत घेऊ शकतो किती धार्मिक दुरवीकरण करू शकतो आमच्याकडे हा क्रायटेरिया नाहीये तो माणूस त्या त्या विभागाचं व्हिजन काय देऊ शकतो दूरदृशिता काय असेल त्याच्या आधारे आम्ही त्याला तिकीट देणार आहोत पुण्यातील कोणते समस्या पुण्यातले हे पुणेच नाही सगळ्या की सिंगापूर हा या जगाच्या पाठीला असा देश आहे की जो आपल्या एखाद्या शहर एवढाचे म्हणजे मुंबई असेल ठाणे असेल पुणे असेल एवढा शहर एवढा आहे त्याच्याकडे स्वतःची शेती नाहीये त्याच्याकडे स्वतःची इंडस्ट्री नाहीये त्यांच्याकडे स्वतःच्या काही खाणी नाहीये म्हणजे सोनं मिळतंय बॉक्साईट मिळतंय मॅग्नेशियम मिळतंय असं काही त्यांच्याकडे नाहीये त्यांच्याकडे स्वतःची इंडस्ट्री नाही स्वतःची जर्मनी जपान सारखी टेक्नॉलॉजी नाही तरी सुद्धा त्यांचा एक डॉलर आपल्या सत्तर रुपये एवढा आहे एकोणीशे पासष्टला सुद्धा झालेला देश आपल्या एका शहरा एवढा देश आज आपल्या सत्तर फूट पुर पुढे मग आपण त्यांचा आदर्श घेऊन आपल्या देशात सुद्धा हे का करू शकत नाही म्हणून मला पुन्हा पुन्हा आपले शहर करू सिंगापूर हे सांगावं लागते आणि आपले शहर करू सिंगापूर या थीमवरतीच आम्ही या सगळ्या निवडणुका लढून तशाच प्रकारची हे शहरं बनवण्याचा आमचा या निवडणुकीच्या माध्यमातून प्रयास आहे प्रयत्न आहे की आतापर्यंत तुम्हाला रा, मोठ्या राजकीय प्रस्तावित पक्षांनी गंडवलेले आहे कधी धर्माच्या जनावर कधी जाती जनावर कधी भाषेच्या कधी प्रांत जनावरती कधी नावावरती त्याला न गंडता तुम्ही फक्त उमेदवाराची लायकी बघून त्याची क्षमता बघून त्याची गुणवत्ता विधवत्ता पाहूनच त्याला मतदान केलं पाहिजे जात धर्म भाषा प्रांत न बघता हेच नागरिकांना आमचं आव्हान आहे कारण नागरिक जर असे गुणवत्तावाले झाले तरच चांगले उमेदवार आपल्याला कोण आहे ते विचारत नाही फीचर विचारतो मोबाईल फीचर विचारतो कोणती वस्तूची क्वालिटी विचारतो त्या वस्तूच्या निर्मात्या मालक त्याचं आडनाव काय त्याची जात काय त्याची भाषा काय हे आपण जसं शोधत नाही तसंच उमेदवाराची सुद्धा जात भाषा हे न शोधता त्याची पात्रता फक्त पाहणे एवढं आपलं काम राहील